नाशिक जिल्ह्यात अजित दादा किंग, काकांना धोबी पछाड, काकांना पुतण्या भारी ठरला, एकच वादा अजित दादा. नुकत्याच निवडणुका संपल्या, निकालही आले, पण निकालांती नाशिक जिल्ह्यात एक मोठा उलटफेर झाला. तो म्हणजे पुतण्याने काकांना मोठा धक्का दिला. काका शरद पवारांचा बालेकिल्ला पुतण्या अजित पवार यांनी आपल्या ताब्यात घेतला. पुतण्याने काकांना घायाळ करत चांगलीच धोबी पछाड दिली. शरद पवारांनी जिथे जिथे सभा घेतल्या व उमेदवार पाडण्याचे आवाहन केले, त्या उलट तेथील उमेदवार निवडून आले. जिल्ह्यात राष्ट्रवादी अजित पवार गटाचा करिश्मा पाहायला मिळाला असून जिल्ह्यात पंधरा पैकी एकट्याने सात जागा जिंकत महायुतीत मोठा भाऊ होण्याचा बहुमान त्यांनी पटकावला आहे. राष्ट्रवादीच्या बंडात सहाही आमदारांनी त्यांना साथ दिली होती. नंतर काँग्रेसचे हिरामण खोसकर यांनीही अजित पवार गटात प्रवेश केला. या सातही विद्यमान आमदारांना जनतेने गुलाल लावला. यात निवडून आलेले उमेदवार येवला मतदारसंघात छगन भुजबळ, दिंडोरी मतदारसंघात नरहरी झिरवाळ, निफाड मतदारसंघात दिलीप बनकर, सिन्नर मतदारसंघात माणिकराव कोकाटे, कळवण सुरगाणा मतदारसंघात नितीन पवार, देवळाली मतदारसंघात सरोज अहिरे, इगतपुरी मतदारसंघात हिरामण खोसकर हे आहेत. कधी काळी नाशिक जिल्ह्यात शरद पवार यांचा शब्द अंतिम मानला जायचा, पण आता नाशिक जिल्ह्यात मतदारांनी अजित पवार यांचा शब्द अंतिम मानून मोठा विजय प्राप्त करून दिला व अजित पवार गटाने सर्वाधिक जागा जिंकून आपलीच राष्ट्रवादी खरी असल्याचे जनतेकडून शिक्कामोर्तब करून घेतले. देशाचे लक्ष लागून असलेल्या महाराष्ट्रातील निवडणुकीच्या निकालात महायुतीची सुनामी पाहायला मिळत असून त्यात महाविकास आघाडीची दाणादाण उडाली आहे. नाशिक जिल्हाही त्यास अपवाद नसून महायुतीचा करिश्मा पाहायला मिळाला. जिल्ह्यात महायुतीचे चौदा आमदार होते. जनतेने या सर्वांना आमदार बनवत पुन्हा विधानसभेत पाठवले आहे. नाशिक जिल्हा अजित पवार यांच्या पाठीशी उभा राहिला. सन दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत जिल्ह्यात राष्ट्रवादीचे सर्वाधिक सहा आमदार विजयी झाले होते. अजित पवार यांनी राष्ट्रवादीत बंड केल्यावर या सहाही आमदारांनी शरद पवार यांची साथ सोडत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या गटात जात सत्तेत सहभागी झाले.
निवडणुकीच्या अगोदर इगतपुरी मतदारसंघातील काँग्रेसचे हिरामण खोसकर ही राष्ट्रवादी अजित पवार गटात सहभागी झाले. त्यामुळे निवडणुकीत या सातही आमदारांना पुन्हा निवडून आणण्याचे मोठे आव्हान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर होते. साथ सोडलेल्या आमदारांना घरी बसवण्यासाठी महाविकास आघाडीने संपूर्ण ताकद पणाला लावली. त्यामध्ये मंत्री छगन भुजबळ व विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ तसेच नितीन पवार या दिग्गजांचा समावेश होता. त्यामुळे निकालाकडे नजरा खिळल्या होत्या. परंतु अजित पवार यांचा करिश्मा पाहायला मिळाला व सातही जागांवर घड्याळाने मैदान मारले व पुतण्या काकांवर भारी ठरला. तसेच आपलीच राष्ट्रवादी खरी असल्याचे जनतेकडून शिक्कामोर्तब करून घेतले. दररोज नवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Marathi Kesari news Kalwan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.